मी आहे prajakta आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे me prajakta या चॅनलवर. सगळ्यांना माहितीच आहे की उद्यापासून मार्गशीर्ष गुरुवार सुरू होत आहेत आणि त्याच्या पूजेसाठी लागणारं साहित्य मला घ्यायला जायचं आहे. तर मी आता जाते आणि काय काय सामान मिळतं बघते, कारण माझ्याकडे काहीही अवेलेबल नाही आहे, कारण याआधी मी केलेलं नाही आहे. सो पहिल्यांदाच करणार आहे, त्यामुळे सगळं सामान मे बी मला खरेदी करावं लागणार आहे. तर प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. मला जसं सजेस्ट केलेलं आहे त्या पद्धतीने मी करते, बघते इथे पूजेचं काय काय सामान मिळतं. तर चला आपण जाऊयात. आता मी खाली जाते आणि बघते पूजेचं काय काय सामान आहे ते खरेदी करून येते आणि आल्यानंतर तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलंय. तर पूजेचं सामान घेण्यासाठी मी पहिले आधी बाजारात गेले होते, भाजीपाला घेऊन आले आणि त्यानंतर पुन्हा एकदा सेपरेट गेले मी सामान आणण्यासाठी, कारण मला काय काय लागत होतं माहिती नव्हतं. सो मी मैत्रिणींना फोन करून जरा विचारलं की मला जरा गाईड करा आणि त्यानुसार मग सामान घ्यायचं ठरवलं. तर इथे पूजे म पूजेचं जे सामान आहे ते ऑलरेडी आता शॉप्समध्ये आलेलं होतं, कारण मार्गशीर्ष गुरुवार म्हटल्यानंतर सगळी दुकानं अशी भरलेली होती. तर इथे छान छान असे मुखवटे होते आणि त्यातला कोणता घेऊ मला कळत नव्हतं, कारण दिसताना सगळेच इतके रेखीव आणि आकर्षक दिसत होते. त्यातल्या त्यात हे थोडे मोठ्या आकाराचे रंगीत तर आणखीन छान दिसत होते. तर मुखवटा कंपल्सरी नसतो, परंतु तो दिसताना खूप छान दिसतो आणि देवीचं प्रत्यक्ष साक्षात देवी आहे असं आपल्याला, महालक्ष्मी आहे असं थोडंसं भास होतो आपल्याला, आणि त्यामुळे मी मुखवटा घ्यायचं ठरवलं. त्यानंतर नारळ, थोडी फुलं आणि काही पूजेचं सामान लागेल तसं घेतलेलं आहे आणि जवळच मिळालं ते आणि घेऊन मी आता घरी परतले आहे. तर सामान घेऊन आल्यानंतर आता ते काय काय घेतलेलं आहे तुम्हाला सगळ्यांना दाखवते. तर आताच मी पूजेचं सामान घेऊन आलेली आहे. काय काय आणलेलं आहे तुम्हाला दाखवते. तर सेपरेट सेपरेट घेण्यापेक्षा मी म्हटलं सेटच घ्यावे. आता माहिती नाही या सेटमध्ये कसं आहे. तर यामध्ये भरपूर प्रकार होते, जसे मी तुम्हाला तिथे दाखवले. तर मला हा जो लाल कलर आहे तो आवडला. तर यामध्ये आहे ज्वेलरी पण आहे आणि एक गजरा वगैरे दिलेला आहे आणि साडी आहे देवीची. तर हे एक घेतलेलं आहे. त्यानंतर पाच फळं लागणार आहेत, तर फळं आणलेली आहेत.
सकाळी आम्ही बाप्पा करणार आहे.
हम्म आम्ही बाप्पा करणार आहे. आणि हल्ली मी एक गोष्ट ऑब्झर्व करते की मी जेव्हा ब्लॉगिंगसाठी थोडंसं आवरते, थोडीशी लिपस्टिक लावते, कारण कसं आहे आपला घरामध्ये अवतार कसा असतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि थोडंसं आवरायला घेतलं का इकडे आमच्या मॅडम पण हल्ली आवरून बसतात आणि मला सांगते तू का लावतेस, तू कशी व्हिडिओमध्ये लावून बसतेस, मी पण व्हिडिओमध्ये येणार आहे आणि मी पण असंच आवरून बसणार आहे. तर कालपासून नवीनच फॅड चालू झालेला आहे. स्वतःच जाते, स्वतःच लिपस्टिक लावते, कारण आता सगळं तिच्या हाताशी आहेत गोष्टी. बेडवर उभा राहिली की लगेच ड्रेसिंग टेबलला हात पुरतो आणि आधी ड्रेसिंग टेबल उघडता येत नव्हता, आता उघडताही येतं. त्यामुळे आता सगळंच काम तिच्यासाठी सोपं झालेलं आहे. माझं लक्ष नसलं की मॅडम गेल्या आणि लिपस्टिक लावून आल्याच.
होय ना?
हा.
तर यामध्ये रेड कलरचा होता, परंतु मला तो येलो कलरचा त्याच्यावर मॅचिंग खूप छान दिसला असता, म्हणून मी त्यांना बोलले मला येलो कलरचा हवा आहे. तर त्यांच्या दुसऱ्या शॉपमध्ये तो अवेलेबल होता, तर तिकडे जाऊन मी हा घेऊन आलेली आहे. आणि आणि पूजेसाठी लागणारी काही फुलं आणलेली आहेत, म्हणजे उद्या सकाळी गडबड होणार नाही. ॲक्च्युली उद्या शौरीची गॅदरिंगसुद्धा आहे, त्यामुळे सकाळी लवकर आवरून जावं लागेल.
मी तिथं
आणि अजून काय आणलंय?
नारळ आणलंय.
आणि एक नारळ आणलेला आहे, पूजेला लागतं तसं. हे गोमूत्र आणलेलं आहे. त्यानंतर आणलेला जो बाजार आहे तो दिला मी सियाच्या हवाले करून आणि सियाला सांगितलं की सगळं सेपरेट कर, कारण या गोष्टी मुलांना थोड्याशा जमल्या पाहिजेत आणि थोडीशी हेल्प पण होते, कारण बाजार आणताना आपण बऱ्याच वेळा मिक्स करून आणतो. तसं पाहायला गेलं थोडं सेपरेट सेपरेट घेतलं पाहिजे, परंतु बऱ्याच वेळा ते नाही होत. तर ती तिला थोडंसं काम दिलं. त्यानंतर माझंही घरातलं काम, स्वयंपाक पाणी वगैरे आवरलं आणि मला आता पूजेची तयारी करायची होती. आणि काही कामं जी अशी असतात जी आपल्याला रात्रीच करून झोपलं पाहिजे, त्या कामांपैकी काही कामं मी तुम्हाला सांगते. तर फॉर एक्झाम्पल, दुसऱ्या दिवशी मिस्टरांचा डबा जातो, मुलांचे डबे जातात. तर हे जे डबे आहेत, माझ्या ज्या कामाला येतात माझ्याकडे ताई, त्या थोड्या लेट येतात, त्यामुळे मुलांचे डबे कधी कधी होतात, परंतु स आता उद्या शौर्याला लवकर शाळा आहे किंवा मिस्टर लवकर जातात, तर त्यांचे डबे धुवून ठेवावेच लागतात आणि जर रात्री धुतले नाही तर सकाळी मात्र फार गडबड होते. आणि त्यामुळे अशी जी कामं आहेत ती रात्री केलेली बरी पडतात. फॉर एक्झाम्पल, अजून दुसरं सांगायचं झालं तर भाजी काय करायची हे सुद्धा रात्री ठरवलं किंवा निवडून ठेवली किंवा धुवून ठेवली तरी ती खूप मोठी हेल्प होते दुसऱ्या दिवशी. कारण नियोजन करणं खूप महत्त्वाचं असतं. एकदा नियोजन भाजी काय करायची हे ठरलं तर स्वयंपाक व्हायला फारसा वेळ लागत नाही. तर इथे एवढे डबे होते मुलांचे, कारण शौर्य जरा गॅदरिंगच्या प्रॅक्टिसला जातो, त्यामुळे तीन चार डबे घेऊन जातो आणि त्याचे डबे प्लस मिस्टरांचे डबे असं हे सगळं रात्रीच घासून ठेवलं, ज्यामुळे सकाळी माझी गडबड होणार नाही. आणि मग स्वयंपाक करता करता बऱ्याच वेळा हात धुवावा लागतो आणि प पुन्हा साबणीने मग सगळे भांडे धुवावे लागतात. तर आता मी इथे उद्या पूजेसाठी लागणारं जे तांब्या आहे मोठा तो मी धुवून ठेवलेला आहे. आणि त्यानंतर इथे भेंडीची भाजी करायची ठरली होती. सो मुलांना जी आवडते ती भाजी म्हटलं करावी आणि तीसुद्धा धुवून ठेवते, म्हणजे पाणी निथळून जाईल. आणि सकाळीसुद्धा काय होतं, द भेंडी जेव्हा आपण धुतो आणि तशीच ओलसर केली की ती जास्त चिकट होते आणि त्यामुळे धुवून आता निथळत ठेवते, म्हणजे सकाळपर्यंत ती छान अशी ड्राय होईल. तर इथे मी तयारी करून ठेवलेली आहे उद्याची. आणि अजून मला इडलीचं पीठसुद्धा भिजत घालायचं आहे, कारण उद्या जरी उपवास असला मला तरीही मुलांना इडली वगैरे आवडते, डोसे आवडतात. सो इथे माझं मेन किचन साफ झाल्यानंतर मी सर्व्हिस युनिटसुद्धा क्लीन केलं आणि इथे मी माझे कांदे, बटाटे किंवा लसूण जे असतात ते इथे या कोपऱ्यात इथे ठेवत असते. त्यानंतर मी भिजत घातलेली आहे. आता माझ्याकडे अख्खे उडीद आहेत ते घातलेत. रेशनचे तांदूळ असतात त्याची इडली किंवा डोसे छान होतात, तर ते तांदूळ भिजत घातलेले आहेत आणि प्रमाण मी एकाच तीन घालते. आणि डोसे करायचे असतील तर त्यामध्ये मी थोडासा साबुदाणा आणि हे पण टाकते, मेथीदाणेसुद्धा टाकते, त्याने छान होतात.
तर तुम्ही सुद्धा ही हॅक नक्की ट्राय करून बघा. तुम्ही नॉर्मल आपला भात जो असतो तो सुद्धा वाटताना घालू शकता. चला आता आज लवकरच झोपणार आहे, कारण उद्या सकाळी पण लवकर उठायचं आहे. आज सकाळी पण लवकर उठलेलो आहे. तर भेटूयात आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. शौर्याची गॅदरिंग आणि उद्याची जी पूजा आहे ती तुमच्यासोबत शेअर करेलच. तुम्ही पूजेची काय काय तयारी केली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.